ठाकरे शिवसेनेच्या पक्षातील कार्यकर्त्यांना त्यांच्याच पक्षातच न्याय मिळत नाही म्हणून हे कार्यकर्ते भाजपात येत आहेत, असा आरोप भाजपचे माजी तालुकाध्यक्ष Nasir Qazi यांनी केलाय. पाहुयात काय म्हणालेत काझी.
खरं तर या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघाचा इतिहास फार मोठा आहे, कारण ब्याण्णवपासून या निवडणुकी या मतदारसंघामध्ये या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले अनेक वर्ष या त्यांच्याबरोबर आम्ही पक्षाचं काम केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबरच अलीकडे त्यांचे चिरंजीव या विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करत असताना त्यांनी एकूणच आम्हाला कार्यकर्त्यांना दिलेली ताकद आणि बळ याच्या जोरावर आजपर्यंतच्या झालेल्या पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, लोकसभा, विधानसभा किंवा ग्रामपंचायती, सेवा सोसायटी असतील, या सर्व स याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आज नितेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या मतदारसंघाचा जो आपला बालेकिल्ला म्हणून आम्ही या ठिकाणी अबाधित ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून आज उबाठाकडे असणारे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना न्याय मिळत नाही आहे, त्यांना त्यांची दखल घेतली जात नाही आहे आणि त्याच्यामुळे भविष्य आपलं जे काय आहे या मतदारसंघाचं किंवा विभागाचं किंवा तालुक्याचं हे फक्त ना फक्त या या जिल्ह्याचे पालकमंत्री कार्यसम्राट नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातूनच होऊ शकतो आणि त्यामुळे आता हे परिवर्तन प्रत्येक उबाठाच्या कार्यकर्त्यामध्ये जवळजवळ झालेलं आहे आणि हा मतदारसंघ एक संघपणे एकतर्फी आज भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून त्याची ओळख झालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप अतिशय आनंद आहे. आज या मतदारसंघामध्ये दोडामार्गवरून जरी उमेदवार दिला असता आणि या मतदारसंघामध्ये त्याला उभा केला असता तरी त्याला सुद्धा निवडून आणण्याची हिंमत, ताकद या आमच्या मतदारसंघातील कार्यकर्त्यामध्ये आणि आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये असल्यामुळे आज अनेक लोक या पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि ही घोडदौड भविष्यात चालू राहणार आहे आणि समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट राहणार नाही अशा प्रकारचं या मतदारसंघाची ख्याती आहे. चित्र बघण्याची, ज्योतिषाची सांगण्याची गरज नाही. शतप्रतिशत शंभर टक्के आमच्या या दोन्ही भिलवाडा पंचायत समिती असेल, कोळपे पंचायत समिती असेल, हे दोन्ही उमेदवार आपल्या विरोधी प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत त्यांचं डिपॉझिट जप्त करून मोठ्या बहुमताने निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे.